श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय, श्री दत्तात्रय महाराज की जय. आता आपण माझे सर्व भाविक भक्त, माझे सर्व श्री गोपाळ कृष्णांचे भक्त, माझे सर्व चक्रधर स्वामींचे भक्त, आता आपण ऐकणार आहे जीव कसा असतो, परमेश्वर कसे, देवता कसे. ऐका. जीव, जीवाचे स्वरूप चेतन आहे. जीव खूप चेतन आहे. म्हणजे मन असं आपलं हे आहे की एका सेकंदात आपलं मन इकडचा तिकडे वळते. मनाला कंट्रोल करणं आपलं काम आहे. मन आपलं एका जागेवर थांबत नाही. ज्याला संवेदना, जाणीव, ग्राहकतत्व, विचारशक्ती असते त्याला चेतन म्हणावे. जीवाचे स्वरूप बोध व्हावया योग्य आहे. आनंदरहित, आनंदी, अवियुक्त जीव स्वरूपी दुसरी दुसरी कसलीही मिश्रता मिश्रता नाही. देवता स्वरूप असे त्रिगुणात्मक आहे, जसे जीवाचे नाही. जीव स्थूळ देही आल्यावर संत असंत कर्माचे आज कर्तव्य करतो. हे पदार्थ संख्येने अनंत असून तो अनादी अविद्येने ब बद्ध असून मुक्त होऊ शकतो, अर्थात तो बद्ध मुक्त आहे. पहा जीवाचं कसं आहे. आता देवता, देवतेचे स्वरूप चेतन आहे. देवता म्हणजे दिव्य हा धातू प्रकाशी यर्ते. चैतन्यत्व अन्य धातुत्व करणे हा भाव त्यांच्या स्वरूपी आहे, म्हणून त्यांना देवता म्हणितले. देवतेचे स्वरूप सुखरूप त्रिगुणात्मक आहे. उंचेच्या आधीन नीच हा आधीन बंध अन नीचेला उच्चेचे दर्शन नाही हा अज्ञान बंध. संता संत फळाचे सपाद कर्तु सपाद कर्तव्य करतात, म्हणजे जीवाने जे कर्म अर्जिले त्यांचा भोग जीवास भोगवितात. दे दैवाच्या ठिकाणी प पंचप्रकार आहे. ज्ञान, सुख, सामर्थ्य, ऐश्वर्य, प्रकाश. देवता संख्येने एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष नऊ असून ज्ञान, सुख, सामर्थ्ययुक्त असूनही अज्ञान आहेत व नित्यबद्ध आहेत. पहा, देवता एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष आहेत. आणि देवता म्हणजे देवताची भक्ती परमेश्वर म्हणतात. आपण जसं एका पिंपळाच्या झाडाचं उदाहरण सांगते तुम्हाला. आपण पिं देवता म्हणजे पिंपळाच्या झाडाच्या फांद्या आणि बूड म्हणजे परमेश्वर. आपण जर फांद्यांना भजून तर काही आपल्याला फळ प्राप्त होणार नाही. फांद्या भजल्या आणि खाली पाडल्या तर ते मुडणारच आहे. आणि बूड असे एक आहे की आपण बुडाचीच भक्ती करा ना. बूड किती म्हणजे बुडाला पाणी घातलं तर फांद्या आपोआप फुटतात. म्हणून परमेश्वर सांगतात, तुम्ही देवताची भक्ती करू नका, परमेश्वराची भक्ती करा, नित्यनेमाने करा. पहा परमेश्वर तुम्हाला किती आनंद देतात.
परमेश्वर परमेश्वर म्हणजे परमेश्वर ऐश्वर्य आधी आतीला म्हणून परमेश्वर चैतन्यमुख सकळ देवताहून सर्वार्थी, म्हणजे देवतापेक्षाही परमेश्वर चैतन्य पार आहेत. पर ऐसा असे परमेश्वराचे स्वरूप चेतन आहे. परमेश्वर पा चेतन आहे. तो सर्वांच्या जीव जीवनीमुळे झालेला आहे. परमेश्वराचे स्वरूप नित्य निराकार आहे. त्याला आकार नाही, परमेश्वराला आकार नाही, निकार नाही. परमेश्वर म्हणजे खूप पृथ्वीमध्ये सगळ्यात जास्तीत जास्त परमेश्वराची भक्ती करा तुम्ही. परमेश्वर म्हणजे गोपाळ कृष्ण स्वामी नित्य निराकार आहे. परमेश्वर स्वरूपी दुसरी कसलीही मिश्रता नाही. परमेश्वराचे स्वरूप शक्तिरूप अनादीचे अनंत आनंदमय ज्ञानमय आहे. बुद्धमय परमेश्वर जीवांचा उद्धार करतात. चौदानचे चौद्याने तातृत्व करतात. ज्ञान, सुख, सामर्थ्य, ऐश्वर इत्यादी अनंत गुणयुक्त नित्यमुक्त असून त्यांचे स्वरूप अनंत आहेत व आनंदमय आहे. परमेश्वराचं स्वरूप नित्य आहे आणि आनंदमय आहे. जसं एखाद्या तुम्हाला उदाहरण सांगते, परमेश्वर कसे आहेत. परमेश्वर असे आहेत, आपली समजा सख्खी आई वडील आणि सावत्र आई वडील किती फरक आहे, तसे परमेश्वर सख्खे आई वडिलांसारखे आहेत आपले. आणि सावत्र आई म्हटलं म्हणजे किती विचार करते. आपल्याला काही खायला द्यायचं असतं, दूधही साधं नॉर्मल दुधाहूनच विचार करा तुम्ही. आपल्याला दूध द्यायचं असलं तर स्वतःच्या पोटच्या मुलाला चांगलं दूध देते आणि आपल्याला पाणी टाकून दूध देते. तसे परमेश्वर आहेत. परमेश्वर असे आहेत की म्हणजे सख्या मायबापाहून परमेश्वर चैतन्य पार आहेत. प्रपंच प्रपंच म्हणजे पाच भूत तीन गुणांचा बाधा प्रपंच जड आहे. प्रपंच खूप जड आहे. प्रपंचामध्ये आपल्याला ज्ञान नाही, प्रपंचामध्ये दुःखच आहे. आपण कितीही करा, कोणाचं नातेवाईक प्रेम आपले समजा ल काही करायचं असलं नातेवाईकांसाठी आपण कितीही काही केलं तरी नातेवाईक आपल्याला म्हणतात त्यानं तर असंच केलं, त्यानं तसंच केलं. प तसं परमेश्वराजवळ नाही आहे. <clears throat> म्हणजे जेथे ठेवला तेथेच राहतो. प्रपंच म पांचभूत तीन गुणांचा बांधा प्रपंच जड आहे म्हणजे जेथे ठेवला तेथेच राहतो. एका जागेवरून दुसऱ्या जागेवर स्वयं स्वयं जाऊ शकत नाही. दुसऱ्याने हलवल्याशिवाय हलत नाही. प्रपंचाचे स्वरूप अदृश्यमान म्हणजे भैरव स्वरूपीचा जो कारण प्रपंच त्यांचा द द्रवता भाव देवतेला फ कळत नाही. भूते भैरव स्वरूप आश्रित आहे. प्रपंच सृष्टी रचनेवेळी व्यक्त होतो अन संहारी नासल्या जातो. प्रपंच परिवर्तनशील धर्माचार्या खोटा आहे. आप, तेज, वायू, आकाश, पृथ्वी या प्रपंच तत्वापासून बनलेले आपले देह दिसणारे सर्व जीव सृष्टी व जड चेतन वस्तू या प्रपंच असून नाशिवंत आहे. पा प्रपंच कसा आहे. ऐकलं तुम्ही? प्रपंचात सुख नाही आहे, पण प्रपंचात सुख जर व्हा व्हा तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही परमेश्वराची भक्ती करा, परमेश्वराला बोलू नका. सकाळी उठून परमेश्वराचे नाम जप करा, परमेश्वराचे पारायण करा. परमेश्वराशिवाय या जगात कोणी आपला जीवाचा उद्धार करणारे नाही आहे. परमेश्वर एक असे आपले जीवाचे उद्धार करतात. परमेश्वर आपल्याला पोटाशी घेतात. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.